निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर पठार भागातील पिंपळगाव देपा येथील एका सर्वसामान्य मोलमजुरी करणाऱ्या अभंग कुटुंबाचं घराला मोठी आग लागली होती. या आगीत अभंग कुटुंबाचं मोठं नुकसान झालं होतं. होतं नव्हतं सगळं भस्मसात झालं होतं. नातेसंबंधात लग्न असल्यानं एका माहेरवाशीन मुलीचे देखील तीन तोळे सोनं देखील या आगीत भस्म झालं. नवीन घराचं बांधकाम चालू असल्यानं गौंड्याला दीड लाख रुपये देण्यासाठी आणले होते, ते देखील जळून खाक झालेत. या घटनेनं अभंग कुटुंब बेघर झालंय. या पीडित कुटुंबाला साकूर जिल्हा परिषद गटाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर व पिंपळगाव देपा गणाचे नेते किरण भागवत यांनी मदत केली आहे. यावेळी अभंग कुटुंबाला लवकरात लवकर हक्काचं घर मिळवून देऊ अशी ग्वाही यावेळी युवा नेते किरण भागवत यांनी दिली आहे. तर बाळासाहेब कोंडाजी खेमनर यांनी देखील आपले नेते राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, त्याचबरोबर आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून अभंग कुटुंबाचा संसार पुन्हा एकदा उभा करून देऊ, तसेच लवकरच नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन घटनेची माहिती देणार आहे. राज्य सरकारकडून विखे पाटील यांच्या माध्यमातून भरीव निधी मिळवून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं देखील यावेळी बाळासाहेब खेमनर यांनी आमच्याशी बोलताना ग्वाही दिली आहे. पिंपळगाव देपा येथे राहणाऱ्या कारभारी तुळशीराम अभंग यांच्या घराला भीषण आग लागली होती. या आगीत लाखोंचं नुकसान झालं होतं. अभंग परिवारावर कोसळलेल्या दुर्दैवी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन साकूर येथील कट्टर विखे पाटील समर्थक व भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर तसेच युवा नेते किरण भागवत यांनी आज या कुटुंबाला किराणा तसेच काही रोख रक्कम दिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत भाजप नेते बुवाजी पाटील खेमनर, भाजपाचे अल्पसंख्याक सेलचे नेते रोफभाई शेख, इसाक पटेल, प्रगतिशील शेतकरी मच्छिंद्र खेमनर, अशोक दगडू खेमनर, सुनील लहानू खेमनर, अनिल कोळपकर, मनसूर पटेल, सुनील इघे तसेच पिंपळगाव देपा गावचे मनोहर उंडे, माजी सरपंच संतोष अभंग, दीपक खेमनर, बापू खरात, विशाल खेमनर, सतीश कसबे, संजू खेमनर, भीमा खेमनर, मीनानाथ गांजवे, बाळासाहेब खेमनर, बन्सी पाटील खेमनर, भाऊसाहेब गांजवे आदी ग्रामस्थ व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी युनुस शेख, पिंपळगाव देपा.